नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आता हिवाळा चालू झालेला आहे. हिवाळ्यात भरपूर प्रमाणात भाज्या मिळतात, मटारही भरपूर प्रमाणात मिळतात. तर आपल्याला तसेच संध्याकाळचं जेवण बनवायचा कंटाळा आला असेल तर अशा वेळेस मस्त असा हेल्दी आलू मटार पुलाव कसे बनवतात ते पाहणार आहोत. ह्या पुलावबरोबर कांदा, टोमॅटो आणि पापड घेतलेला आहे. मस्त असा संध्याकाळी बनवण्यासाठी ही डिश तयार झालेली आहे. आलू मटार पुलाव बनवण्यासाठी मी एक वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. अख्खा बासमती तांदूळ घेतलेला आहे हा. आणि खडा मसाला, तेजपत्ता, एक चक्रीफूल घेतलेला आहे, लवंग आणि दालचिनी घेतलेला आहे. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक बटाटा घेतलेला आहे मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला आहे. एक वाटी मटार घेतलेला आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची. तर हे बासमती तांदूळ दोन वेळा स्वच्छ धुवून घेते. याला पावडर वगैरे लावलेले असते ते, तसेच माती वगैरे लागलेलं असते, त्यामुळे मी दोन वेळा स्वच्छ धुवून घेते. तांदूळ दोन वेळा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण पुलाव करण्यासाठी मी गॅसवर कुकर गरम करायला ठेवलेला आहे. पुलाव करण्यासाठी कुकर गरम करायला ठेवलेला आहे, गरम झालेला आहे. त्यामध्ये मी एक चमचा तूप घालते. आणि थोडंसं तेल घालते. तेल आणि तूप आपण घातलेलं आहे कुकरमध्ये, ते गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडल्यावर अर्धा चमचा जिरे घालते. मोहरी तडतडायला लागली, त्यानंतर जिरे घालते अर्धा चमचा. त्यानंतर हिरवी मिरची, कांदा, कढीपत्त्याची पानं, त्यानंतर आपण खडा मसाला घेतलेला आहे ते घालते यामध्ये. लवंग, दालचिनी, चक्रीफूल आणि तेजपत्ता. आता हे सर्व भाजून घेते. हे सर्व चांगलं भाजून घेते. त्यानंतर आपण ओले मटार आणि बटाटे घालायचे. ते भाजून झालेलं आहे. त्यानंतर आपण बटाटे घालूया आणि ओले मटार, हे दोन्ही चांगलं परतून घेऊया.
मटार आणि बटाटा परतून झालेला आहे. आता आपण तांदूळ दोन वेळा, बासमती तांदूळ दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, ते घालते यामध्ये. तांदूळ 1-2 मिनटं चांगलं भाजून घेऊया, म्हणजे भात एकदम आपला मोकळा होतो. तांदूळही चांगला परतून झालेला आहे. आता आपण ह्या बाउलने एक बाउल तांदूळ घेतलं होतं, ह्याच्या दुप्पट आपण पाणी घालायचं आहे. ते मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, ते उकळलेलं पाणी यामध्ये घालते. सर्व मिक्स करून घेऊया हे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालते. चवीपुरतं मीठ, थोडीशी कोथिंबीर घालते. नंतर भात तयार झाल्यावर थोडीशी घालायची आहे कोथिंबीर. आता मिक्स करून घेते सर्व. आता कुकरचं झाकण लावून कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेऊयात. आलू मटार पुलाव तयार झालेला आहे. मस्त असा पुलाव तयार झालेला आहे. आता मी हे एका डिशमध्ये काढून घेते. मस्त असा आलू मटार पुलाव तयार झालेला आहे. ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.